नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या 13 मेच्या भागामध्ये आपण धमाकेदार असा ट्विस्ट बघणार आहोत. इथे मात्र आता माधवीचा एक्सीडेंट झालेला असतो. आता माधवीचा एक्सीडेंट हा आदित्यच्या हातून झालेला असतो हे सत्य आता सागर समोर आलेले असते. त्यामुळे सागर आता आदित्यला या सगळ्यातून कसा वाचवणार की मुक्ताची बाजू घेणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर इथे आता माधवी बाजारात भाजीपाला आणण्यासाठी गेलेली असतानाच इकडे आदित्य हा ड्रायव्हिंग शिकत असतो. आता मात्र त्याला गाडी चालवता येत नसते, पण आदित्य हा हट्टी असतो आणि तो त्या शिकवणाऱ्या माणसाकडे हट्ट करतो की नाही, मला गाडी येते, तुम्ही सांगितली ना मी तशीच चालवणार आहे, असे म्हणून आता तो स्वतः ड्रायव्हिंग करायला इथे बसलेला असतो. तर इकडे आता माधवी म्हणत असते, आता भरपूर असा भाजीपाला घेऊन झाला आहे, त्यामुळे आता घरी निघायला हवं, असे म्हणून ती रस्त्याने घरी निघालेलीच असते. त्या क्षणी आता इकडे आदित्यकडून गाडीचा ताबा सुटलेला असतो. आता मात्र गाडी कशी कंट्रोल करायची हे काही त्याला जमत नसतं. समोर भरपूर लोक असतात, पण मात्र आदित्य घाबरून गेलेला असतो. त्या माणसालाही काय करावं काही सुचत नाही. आता गाडीचं ब्रेक दाबणार त्या क्षणी समोर आता माधवी आलेली असते आणि आता गाडीने माधवीला उडवलेलं असतं. त्यामुळे आदित्यही खूप घाबरून गेलेला असतो, कारण आता त्याच्या हातून मुक्ता आंटीच्या आईचा म्हणजे माधवीचा ॲक्सिडेंट झालेला असतो. हे सगळं आता आदित्यच्या हट्टीपणामुळे झालेलं असतं. तर इकडे मात्र सर्वजण लोक जमा झालेले असतात. माधवीला भरपूर मार लागलेला असतो, तिच्या डोक्यातून आता रक्त निघत असतं. सर्व लोक जमा झालेले असतात. त्या क्षणी आता तिथून सागरही चाललेला असतो. पण नेमकं काय झालंय, काय एवढी गर्दी जमली, हा सगळा आरडाओरडा कसलाय हे बघण्यासाठी सागर आपल्या गाडीतून खाली उतरतो आणि इकडे बघण्यासाठी येतो, नेमकं झालंय तरी काय. तर सर्वत्र गर्दी जमलेली असते. तर आता सागर त्या गर्दीत शिरून पुढे होतो आणि बघतो, तर मात्र सागरला इथे धक्काच बसतो, कारण ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला असतो ती व्यक्ती म्हणजेच मुक्ताची आई आणि सागरची सासू माधवी गोखले असते. आता मात्र सागर लगेच सर्व लोकांना बोलतो, बाजूला व्हा, बाजूला व्हा, माझ्या सासूबाई आहे त्या, पटकन ॲम्ब्युलन्स बोलवा, असे म्हणून आता लगेच ॲम्ब्युलन्सला फोन करतो. आता सागरही खूपच घाबरलेला असतो, कारण माधवीला खूपच लागलेलं असतं, तिच्या डोक्यातून रक्त निघत असतं. इथे सागरला मात्र मुक्ताची चिंता लागलेली असते. आता हे सगळं मुक्ताला समजल्यानंतर मुक्ताला काय वाटेल, किती त्रास होईल त्यांना, या सगळ्याचा सागर विचार करत असतो. तर इथे आता सागर माधवीला ॲम्ब्युलन्समध्ये हॉस्पिटलला घेऊन येतो. आता मात्र माधवी बेशुद्ध अवस्थेत हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तर सागर आता डॉक्टरांना म्हणतो, काहीही करा पण यांना काही होता कामा नये. तुम्हाला हवे तेवढे उपचार करा, सगळी सुविधा त्यांच्यासाठी वापरा, पण प्लीज त्यांना लवकरात लवकर बरं करा. आता इथे सागरही खूपच घाबरलेला असतो. तर आता तो म्हणतो, मुक्ताला फोन करू का, मुक्ताला इथे बोलू का, काय करू हे त्याला काही सुचत नसतं. तर इकडे घाबरलेल्या अवस्थेत आदित्य हा घरी आलेला असतो. तर सावनी आणि हर्षवर्धन तिथेच बसलेले असतात. पण मात्र आदित्य काही न बोलता आतमध्ये पळतच जातो. आता मात्र त्याला खूप भीती वाटत असते, कारण हातून आता माधवीचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि आता मला जेलमध्ये जावं लागतं की काय या भीतीने तो खरंच खूप घाबरलेला असतो. तेव्हा आता तो मनाशीच म्हणतो, नाही नाही, मला या सगळ्यातून फक्त माझे पप्पाच बाहेर काढू शकतात, सागर पप्पा. मला त्यांना फोन करावंच लागेल. माझी काही चूक नाही आहे, मी ड्रायव्हिंग शिकत होतो, पण मी काय करणार, मला गाडी कंट्रोल करताच आली नाही. मला सागर पप्पाशी याबद्दल बोलावंच लागेल. तर इकडे आता सागर मुक्ताला कॉल करतो. तर मुक्ता मात्र इकडे क्लिनिकमध्ये बिझी असते, त्यामुळे ती फोन लवकर बघतच नाही. तिचा फोन बाजूला ठेवलेला असतो. तेव्हा आता सागर 6 वेळा फोन करतो, तरीही मुक्ता फोन उचलत नाही. त्यानंतर आता पेशंट गेल्यानंतर मुक्ता आपला मोबाईल बघते, तर सागरचे 6 मिस कॉल पडलेले असतात. तेव्हा आता मुक्ता लगेच तुरंत फोन करते आणि सागरला विचारते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही किती फोन केले, पण मी ना खरंच खूप कामात बिझी होते, त्यामुळे मी ऐकले पण नाही आणि फोन पण बाजूला ठेवलेला होता. तेव्हा आता सागर म्हणतो, मुक्ता आई. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, काय आईला काय झालंय, काय झालंय आईला? तेव्हा लगेच सागर म्हणतो, आईचा भाजीपाला आणण्यासाठी गेले होते ना, तेव्हा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यांना हॉस्पिटल मध्ये घेऊन आलो मी. आता मात्र मुक्ताही खूप घाबरून जाते. ती म्हणते, सागर कुठल्या हॉस्पिटलमध्ये, मी लगेच तिथे येते, आईला काही झालं नाही ना? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, तुम्ही या इकडे. तर आता धावत पळत मुक्ता इकडे हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तर पोरू काका, बापू काका सर्वजण आता हॉस्पिटलमध्ये जमा झालेले असतात, कारण आता सर्वांना समजलेलं असतं की माधवीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आता मुक्ता धावतच येते. तर इकडे माधवीला ICUमध्ये ॲडमिट केलेलं असतं. तिच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो. तर आता डॉक्टर इलाज करत असतात. तेव्हा आता मुक्ता लगेच काचेतून डोकावून बघते, तिला माधवीची अवस्था बघवत नसते. तर आता मुक्ता लगेच रडू लागते. तेव्हा सागर आता मुक्ताला आधार देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता मुक्ता म्हणते, ज्याने कोणी हे सगळं केलंय ना त्याला मी सोडणार नाही. सागर, आपण त्याला सोडायचं नाही. माझ्या आईची अशी अवस्था करणाऱ्या माणसाला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा आता सागरही लगेच मुक्ताला म्हणतो, हो तुम्ही काळजी करू नका, ज्याने कोणी आईला धडकवलंय ना त्याला मी शिक्षा देणार, त्या माणसाला मी शोधून काढणार आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे, मी तुम्हाला शब्द देतो. असे म्हणून आता लगेच मुक्ता सागरला मिठी मारते आणि रडू लागते. तर इथे सागरलाही खूपच वाईट वाटत असतं, कारण माधवीची अवस्था खरंच खूप बिकट झालेली असते. त्या क्षणी आता लगेच सागरला आदित्यचा फोन येतो. तेव्हा आता सागर थोडासा बाजूला जातो आणि आदित्यचा फोन उचलतो. इथे आदित्य खूप घाबरलेल्या अवस्थेत असतो. तो म्हणत असतो, पप्पा प्लीज लवकर या ना, मला तुम्हाला भेटायचं आहे, पप्पा प्लीज. तेव्हा लगेच सागर बोलतो, काय झालं आहे आदित्य बाळा, नेमकं सांगशील का? तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, पप्पा मी हे सगळं फोनवर नाही सांगू शकत, प्लीज मला तुमची हेल्प हवी, प्लीज या ना, थोड्या वेळासाठी तरी या ना. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे मी येतो, काळजी नको करू. तर असे म्हणून सागर आता फोन बंद करतो. तर मात्र आता सागर इथे आदित्यला बाहेर भेटण्यासाठी येतो. तर आता घाबरलेला आदित्य सागरला भेटायला आलेला असतो. आता तो रडत असतो. तेव्हा सागर बोलतो, काय झालंय आदित्य, सांगशील का? तू इथे का बोलावलंय, नेमकं झालंय तरी काय? तेव्हा आदित्य म्हणतो, मुक्ता आंटीच्या आईचा एक्सीडेंट माझ्या हातून झाला. मी ड्रायव्हिंग शिकत होतो, मला ड्रायव्हिंग नीटशी जमत नव्हती आणि मला गाडी कंट्रोल करताच आली नाही, त्यामुळे माधवी आंटीचा आईचा ॲक्सिडेंट माझ्या हातून झाला आहे. पण पप्पा मला जेलमध्ये नाही जायचे, मला खूप भीती वाटते, प्लीज तुम्ही या सगळ्यातून मला वाचवाल ना, प्लीज पप्पा मला वाचवा, मला जेलमध्ये नाही जायचं. आता मात्र सागर हा सुन्न झालेला असतो. तो काही न बोलता इकडे हॉस्पिटलमध्ये आतमध्ये येतो. तर मुक्ता आता आपल्या आईकडे जाते ICUमध्ये आणि आपल्या आईकडे डोळे भरून बघत असते. तिच्या डोळ्यातही खूप अश्रू आलेले असतात. तेव्हा आता ती आपल्या आईचा हात हातात घेते आणि म्हणते, आई तू काळजी करू नको, ज्याने कोणी तुझी अशी अवस्था केली ना त्याला सागर चांगला धडा शिकवणार आहे, त्या गुन्हेगाराला सागर शिक्षा करणार आहे. त्यामुळे सागरने मला शब्द दिला, जो कोणी तो गुन्हेगार असेल ना त्याला लवकरात लवकर शिक्षा होणार आहे. आता मात्र सागर पुन्हा खात्रीत सापडलेला असतो. एकतर आदित्यची बाजू घ्यावी तर मुक्ताची बाजू सुटली जाते आणि मुक्ताची बाजू घ्यावी तर आदित्य जेलमध्ये जातो. आता मात्र सागर नेमकं काय करणार, मुक्ताची बाजू घेणार की सागर आपल्या मुलाची म्हणजे आदित्यची बाजू घेणार, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.